मिथुन राशी. नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या मार्च महिन्यामध्ये तीन वेळेस ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे चौदा मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. दुसरं म्हणजे अठरा मार्च या दिवशी हर्षल ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. पुढे एकोणतीस मार्च या दिवशी शनी ग्रह राशी परिवर्तन करून मीन राशीमध्ये येतो आहे. मग या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती नेमका कसा परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, काही अडचणी आहेत, प्रश्नांचे उत्तरच आपल्याला सापडत नाही आहे, मग काय करावं? बऱ्याच वेळेला मुलांचं शिक्षण होतं, त्यांना नोकरी मिळत नाही, आपल्या स्वतःलाही वैयक्तिक वाटतं काहीतरी व्यवसाय करू की नोकरी केलेली बरी. याचबरोबर बऱ्याच लोकांना शेती असून आवड नसते, मग काय केलं पाहिजे? काही जोडधंदा करावा का? काही व्यवसाय करण्याच्या दृष्टीने काही महत्त्वाचे पावलं उचलायचे, ही वेळ योग्य आहे का? वाहन घ्यावं का? वास्तू घ्यावी का? शेत जमीन घ्यावी का? अनेक प्रश्न आहेत. उत्तर कुठे मिळणार? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण जर संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. याच्यानं आपल्या जीवनामध्ये नक्की आनंद प्राप्त होईल. जे येणारे सगळे संकट आहेत ते अगदी सहज दूर होतील. प्रथम स्थान मिथुन राशी लग्नी आहे आणि स्वामी बुध ग्रह हा दशम स्थानामध्ये गेलेला आहे. मग लग्नेश दशमामध्ये म्हणजेच काय, आपल्या प्रथम स्थानाला बुद्धी, स्वतःचा व्यक्तिगत विकास, स्वतःच्या शरीराची ठेवण, स्वतःची विचारधारा आणि कर्मस्थान म्हणजे कर्तृत्व. तुमचं कार्य तुमच्या शरीराला कमांड देणार आहे की तू स्वस्थ बसू नको, कार्य करत राहा. कर्तृत्वाची जाणीव तुम्हाला या महिन्यामध्ये मिथुन राशीच्या लोकांना झाल्याशिवाय राहणार नाहीये.
याचबरोबर केंद्रस्थानातनं हा मंगळ ग्रह तीन दृष्टी टाकतोय, म्हणजे ॲक्टिवेट करतोय त्या स्थानांना. सगळ्यात पहिली म्हणजे चतुर्थ दृष्टी ही जाते आहे चतुर्थ स्थानावरती, दुसरी सप्तम दृष्टी जाते सप्तमावरती आणि तिसरी अष्टम दृष्टी जाते अष्टमावरती. महत्वाच्या काही सूचना देतोय. घरामध्ये वातावरण बिघडणार नाही, घरामध्ये कोणाला दुखावलं जाणार नाही, त्याचबरोबर शांततेची भूमिका कशी घेता येईल आपल्या पत्नीबरोबर, आपल्या जोडीदाराबरोबर, आणि आरोग्याची काळजी, गाडी वाहन हळू कसं चालवता येईल या महिन्याच्या आरंभापासनं, या गोष्टींकडे तुम्हाला मंगळ ग्रह लक्ष केंद्रित करायला लावतोय. लक्षात ठेवायचं आहे. द्वितीय स्थान धनस्थान आहे, वाणीचं आहे, नेत्राचं आहे, कुटुंबाचं आहे. कर्क रास इथे विराजमान आहे. आर्थिक स्थिती तुमची जमेची बाजू राहणार आहे, कोणापुढे हात पसरवण्याची नक्कीच वेळ येणार नाहीये. जुने काही दिलेले पैसे उसने ते परत पुनश्च तुम्हाला प्राप्त होऊ शकतात ह्या महिन्यामध्ये. तृतीयाला तर पराक्रम स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा दशम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. आणि मग ज्या वेळेला या पराक्रम स्थानाचा स्वामी बघा, ज्या वेळेला या पराक्रम स्थानाचा स्वामी हा दशम स्थानामध्ये येतो त्यावेळेला तुमच्या कार्याला, कर्तृत्वाला खऱ्या अर्थानं गती प्राप्त होत असते. आडलेले रखडलेले कामं तुमचे परिपूर्ण होत असतात. याचा अनुभव तुम्हाला या महिन्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाहीये. चतुर्थ स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा स्वतःच्या स्थानावरती सप्तम दृष्टी टाकतोय दशम स्थानातनं, आणि या चतुर्थ स्थानावरती गुरु महाराजांची पंचम दृष्टी आहे, मंगळ ग्रहाची चतुर्थ दृष्टी आहे. परिवारात घरात काही कमी पडू देतच नाहीये गुरु महाराज तुम्हाला. तुमचे सगळे जे कार्य आहे त्याच्यामध्ये गतित्व प्राप्त होणार आहे. फक्त अति हाव आपल्याला करायची नाहीये. जे काम हातात घेतलंय ते अर्धवट सोडायचं नाहीये, त्याला परिपूर्णत्व करायचं आहे. आईची प्रकृती तुमच्या अतिशय चांगली राहण्याचा योग आहे आणि नवीन कामांना गती मिळण्याचा योग आहे. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलंय, इष्टदेवतेच्या कृपेचं स्थान म्हटलंय, प्रेमाचं प्रणयाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शुक्र तो तर विलासी ग्रह आहे, तो दशमात गेलाय, उच्चीचा आहे, राहूने युक्त आहे. त्यामुळे आपल्या मनासारखं प्रेम, आपल्या मनासारखा जोडीदार, आपली ज्या व्यक्तीविषयी प्रेमाची भावना आहे ती बोलण्याचा योग, आनंद आहे. अगदी दश सगळ्या दिशांनी आपल्याला भरभरून दिलंय अशी जाणीव तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाहीये. प्रेमाचा महिना, आनंदाचा महिना, परिवाराला फिरायला घेऊन जाण्याचा महिना, स्वतःच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घेण्याचा महिना, काम करून स्वतःकडे वेळ देण्याचा हा महिना आहे. हे जर तुम्ही अस्तित्वात आणलं, हे जर तुम्ही विचारात आणलं तर मग विचारायला नको. संततीचा चान्स घेऊ की नको घेऊ गुरुजी या महिन्यामध्ये? घेऊ शकता. मनासारख्या संतती प्राप्तीचा योग. बरेच दिवस झाले लग्नाला, विवाह करून संतती राहत नव्हती, या महिन्यामध्ये राहू शकते. डॉक्टरी इलाजाला यश मिळू शकतं, केलेल्या आध्यात्मिक सेवेचं फल प्राप्त होऊ शकतं तुम्हाला. षष्ठ स्थानावरती तर अगदी दोन ग्रहांनी आपल्या दृष्टी टाकलेल्या आहे. गुरु महाराजांची सप्तम दृष्टी, शनी महाराजांची दशम दृष्टी, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह लग्नी. रोग व्याधी पीडा या महिन्यामध्ये नाही आहे. जरी छोटे मोठे आजार झाले तेवढी सहनशीलता तुमच्यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर तुमच्या नोकरीमध्ये चांगल्या प्रकारचे परिणाम गुरु महाराजांच्या दृष्टीमुळे तुम्हाला अनुभवायला मिळतील. तुम्हाला तुमच्या जागेवरनं, कंपनीच्या, तुमच्या नोकरीवरनं कोणी काढू शकणार नाही. जी मनात भीती होती, माझा जॉब जाईल का, माझी नोकरी जाईल का, मन आहे, मना एवढे वाईट विचार करतं, चांगले विचार करतं, काही सांगता येत नाही मनाचं. मनाला स्थिर ठेवा. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानावरती मंगळ ग्रहाची सप्तम दृष्टी आहे. स्वामी गुरुदेवता व्ययात गेलेला आहे. लग्नाच्या बाबतीत घाई करू नका. स्थळ विचार विनिमय करूनच जमवा. घाईत जमवलेलं स्थळ अडचणीत निर्माण करू शकतं तुमच्यासाठी. जीवनसाथी हा थोड्याशा उद्धट विचारांचा, रागीट विचारांचा, स्पष्ट वक्ता, ज्याच्यामुळे खटकल आणि जमलंच तर दूरचं स्थळ जमण्याचा योग आहे. पार्टनरशिप तर करूच नका, टिकणारच नाहीये, अडचणच निर्माण होणार आहे मिथुन राशीच्या लोकांना. अष्टम स्थान आयुष्याचा, आयुर्मानाचा विचार इथे होतो. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा भाग्यस्थानामध्ये गेलेला आहे. मंगळ ग्रहानं आपली अष्टम दृष्टी या अष्टम स्थानावरती टाकलेली आहे. गुरु ग्रहानं आपली नवम दृष्टी या स्थानावरती टाकलेली आहे. म्हणजेच काय तर कितीही आले जरी संकट तरी दैवी साथ, गुरुची खऱ्या अर्थानं तुमच्यावरती होत असलेली कृपा, गुरूंनी सांगितलेल्या मार्गदर्शनावरती आपण चालणं हे योग्य असणारे, हे विसरून चालता कामा नये. कोर्ट केस कचेरीच्या कामांना गती, अचानक म्हणून धनप्राप्तीमध्ये येणारे अडथळे दूर करण्याचा योग गुरु महाराजांनी आणलाय.
भाग्येश भाग्यात आहे. काय विचारावं तुमचं भाग्य. मग तो ते असं म्हणतात, दैव देतं आणि कर्म नेतं. कार्य कर्म चांगलं ठेवायचं आहे आपलं, चांगल्या लोकांची संगत ठेवायची आहे. दशमस्थान, या स्थानाला कर्मस्थान म्हटलंय, केंद्रस्थान म्हटलंय. शुक्र ग्रहाचा इथे मालव्य नावाचा राजयोग आहे. राजासारखं सुख, सौंदर्य प्राप्ती, कपड्याचा व्यापार, त्याचबरोबर ब्युटी पार्लरचं एखादं दुकान, त्याचबरोबर एखादं सलून निर्माण करणे, रत्नांचा व्यापार, चांदीचा व्यापार, त्याचबरोबर परदेश गमन, त्याचबरोबर मनासारख्या पत्नीची प्राप्ती करून देण्याचा योग, कर्म करत असलेल्या व्यक्तीबरोबर आपले चांगले संबंध निर्माण होण्याचा योग, आपल्या बोलण्यामुळे वक्तृत्वामुळे आपल्याला मोठी पद जबाबदारी मिळण्याचा योग. काय विचारावं शुक्र महाराजांचं इथे. सूर्याचा बुधाबरोबर झालेला बुधादित्य योग, शुक्राची राहू बरोबर झालेली युती, कर्माला गती आहे. प्रेमाचे संबंध ठेवा आणि गोड बोलून काम करून घ्या. एकादश स्थानामध्ये मेष रास आहे. स्वामी मंगळ ग्रह हा लग्नी गेलेला आहे. कमांड जरी बुधाची असली परंतु नेतृत्व या महिन्याचं मंगळ ग्रह करणारे तुमच्या मिथुन राशीचं. ज्या जातकांना मैदानी खेळ खेळायचे, ज्या जातकांना कुस्तीपटू आहे, ज्या जातकांना बाहेर कुठे क्रीडा क्षेत्रामध्ये आपलं नावलौकिक करायचं आहे, ज्या जातकांना कुठे मिलिटरी असेल, आर्मी असेल, पोलीस असेल, लष्करी क्षेत्र असेल, आपलं जीवनामध्ये जर काही कर्तृत्व करण्याचा विषय विचार असेल, या महिन्यामध्ये त्या दृष्टीनं महत्त्वाचे निर्णय होतील. व्ययस्थानामध्ये गुरुग्रह आहे आणि येथे वृषभ रास आहे. स्वामी शुक्र ग्रह हा केंद्रामध्ये आहे, त्याचबरोबर तो राजयोगात आहे. त्यामुळे व्यय झाला, खर्च झाला तरी कर्मावरती, स्वतःच्या शरीर प्रकृतीवरती झाला तर होऊ शकतो. अडथळे लोक आणण्याचा प्रयत्न करणार आहे तुमच्या कार्यात, तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करणार आहे. पाठीमागे वळून बघू नका, पुढे चला, यश तुमच्या बरोबर आहे. मिथुन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक तीन आहे. शुभ रंग तुमच्यासाठी मोरपंखी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करावी? सात तारीख, आठ तारीख, चौदा तारीख आणि पंधरा तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाहीये? नऊ तारीख आणि दहा तारीख आहे. आपल्या पत्रिकेतील अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी व्हावं, शुभ ग्रहांचं शुभत्व वाढावं यासाठी आपल्याला एक मंत्र देतोय. मंत्र आहे अग्निदेवतेच्या जिव्हेचा, ओम मनोजवायै नमः. अप्रतिम मंत्र आहे. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.